राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अर्थात एसटीकडून आवडेल तिथे प्रवास अशी योजना असून याबाबत एसटीने महत्त्वाची माहिती दिली आहे. दिवाळीनिमित्त ग्राहकांसाठी खुशखबर आहे. आवडेल तिथे प्रवास करा या योजनेतील 4 आणि 7 दिवसाच्या पासचे तिकीट दर कमी करण्यात आले आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळात राज्याच्या कोणत्याही भागात प्रवास करताना प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे. सध्या एसटी बस शिवशाहीसह आता इलेक्ट्रिक बसमधील प्रवासांचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे प्रवाशांना दरात कमी वातानुकूलित बसमधून प्रवास करता येणार आहे. आवडेल तिथे हे प्रवास योजना एसटी महामंडळाकडून प्रवाशांसाठी सुरू करण्यात आली आहे. यामध्ये 4 आणि 7 दिवसाचा पास काढून नागरिक राज्याच्या कोणत्याही भागात एसटीमधून फिरू शकतात. या योजनेमुळे प्रवास करताना प्रवाशांची पैशाची बचत होत होती. त्यामुळे या योजनेला प्रवाशांकडून मोठा चांगला प्रतिसाद होता. पण गेल्या काही महिन्यात एसटी महामंडळाचे योजनेच्या पासचे तिकिटाचे दर वाढले होते. पासचे दर वाढवल्याने प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली होती. तसेच एसटीच्या काही अटी आणि नियमामुळे प्रवासात अडचणी येत होत्या. या योजनेतील पास काढल्यानंतर इतर गाड्यातूनही प्रवास करता येत नव्हता. त्यामुळे एसटी आता महामंडळाने या पासच्या नियमात बदल केला आहे. नवीन नियमानुसार आता आवडेल तिथे प्रवास करता येईल. या योजनेतील पासचे तिकीट दर कमी करण्यात आले आहे. सध्या बससह इलेक्ट्रिक बसचाही यामध्ये समावेश असणार आहे. या योजनेमुळे प्रवाशांकडून सणाच्या दिवाळीच्या सुट्ट्याच्या काळात.